आता एक मोठी बातमी, Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात एक सदस्यीय न्यायालयीन समिती गठीत करण्यात आलेली आहे. या संदर्भात आज शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि माजी न्यायाधीश ML Tahiliani यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती अभ्यास करेल. यात हत्या प्रकरणातील घटनाक्रम आणि परिणाम याचा अभ्यास केला जाईल. त्यासोबतच घटनेसाठी कोणत्या व्यक्ती किंवा संस्था प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जबाबदार आहे का याचाही अभ्यास केला जाईल आणि हत्या प्रकरणात परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस प्रशासनानं उचललेली पावलं योग्य होती का किंवा यासारख्या घटना टाळण्यासाठी काय करता येईल यावर देखील ही समिती अभ्यास करणार आहे. Santosh Deshmukh हत्याकांड walmik karad कनेक्शन पुढे आलेलं आहे. खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरण एकच असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी कोर्टासमोर सांगितलं. एसआयटीनं कराडला beed कोर्टासमोर हजर केलं आणि यावेळी कराडच्या कोठडीच्या मागणीवरून जोरदार युक्तिवाद झाला. हत्येच्या दिवशी कराडनं संतोष देशमुखांना धमकी दिली आणि त्यानंतर घुले आणि आंधळे यांनी देशमुखांचं अपहरण केलं. अपहरणावेळी घुले आणि कराडचा जवळपास 20 मिनिटं फोन कॉल झाला. याचं CDR देखील आपल्याकडे उपलब्ध असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी कोर्टाला सांगितलंय आणि याच आधारावर कराडवर हत्येचा गुन्हा आणि मकोका लावण्यात आल्याचंही सांगितलं. तर अटकेत असलेल्या एकाही आरोपीनं कराडचं नाव घेतलं नाही, मग हत्येचा गुन्हा कसा लागू शकतो असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केलाय. दरम्यान तपास अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे ती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आपण पाहतोय हत्येच्या दिवशी कराडची संतोष देशमुखांना खरं तर कराडनं धमकी दिली होती अशी माहिती कोर्टात देण्यात आली. 9 डिसेंबरला देशमुखांचं अपहरण आणि हत्या झाली होती. तर सुदर्शन घुलेकडून देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं होतं अशी देखील माहिती कोर्टात देण्यात आली आहे. अपहरणावेळी घुले आणि कराडचा फोन कॉल तब्बल 20 मिनिटं हा झाला होता आणि त्यानंतर दुपारी 3:20 ते 3:40 पर्यंत कराड आणि घुलेचा हा फोन कॉल झाला, म्हणजे तब्बल 20 मिनिटांपर्यंत हा फोन कॉल चालला. एसआयटीकडे walmik karad आणि घुलेचे CDR असल्याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. तर अपहरण आणि फोनवरील संभाषणाची वेळ ही एकच असल्याची अतिशय महत्त्वाची माहिती तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात दिली आहे. अपहरणाच्या दिवशी घुलेनं कुणाकुणाला फोन केला याची CDR मधून माहिती देण्यात आली आहे.
तर आरोपींमध्ये काय चर्चा झाली याचा आता पुढे तपास करणार असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी म्हटलंय. फोन रेकॉर्डमुळे कराडवर मकोकाची कारवाई करण्यात आली असल्याचं देखील स्पष्टीकरण तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात दिलं किंवा तसा युक्तिवाद केला. कट रचून Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आल्याचा हा गंभीर आरोप किंवा गंभीर माहिती देण्यात आलेली आहे. खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध आहे अशी देखील माहिती तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात दिली आहे. तर कृष्णा आंधळेला फरार होण्यासाठी कराडनंच मदत केली का, त्यामुळे असा प्रश्न उपस्थित होतोय. कराडच्या आदेशावरून चाटे आणि घुलेकडून खंडणीचे प्रकार सुरू होते. ही संपूर्ण माहिती तपास अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये दिलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा बातम्या पाहणार आहोत वेगवान स्वरूपात. भाजपकडून दिल्ली विधानसभेसाठी स्टार प्रचारकांची यादी तयार करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांचं नाव असून इतर राज्यातील सर्व भाजपशासित मुख्यमंत्री स्टार प्रचारक असणार आहेत. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे पुन्हा एकदा एकाच मंचावर आलेत. बारामती छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला दोघांनी हजेरी लावली. कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनावेळी बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि अजितदादांच्या सख्ख्या भगिनी नीता पाटील यांच्यामध्ये चांगल्याच गप्पा रंगल्या. निवडणुकीवेळी दोन्ही बहिणींमध्ये दुरावा आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते खारघरमधील इस्कॉन मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीराम, लक्ष्मण, सीता, राधाकृष्ण आणि नित्यानंद प्रभू चैतन्य महाप्रभू यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. राजकीय जीवनात कसं काम करावं तसंच लोकांचे प्रश्न सोडवण्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मार्गदर्शन केलं. खडेबोल सुनावले नाहीत तर प्रबोधन केलं, सखोल चर्चा झाली अशी माहिती बैठकीनंतर दीपक केसरकर यांनी दिली आहे. मराठा आरक्षण प्रकरणाची हायकोर्टात नव्यानं सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय यांची दिल्ली हायकोर्टात बदली झाली आहे. उपाध्याय यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाची सुनावणी झाली होती आणि अंतिम सुनावणी पूर्ण होण्याआधीच उपाध्याय यांची बदली झाल्यानं मराठा आरक्षण सुनावणी लटकलेली आहे. वर्ध्याच्या 42 गावांमध्ये पिण्याच्या जलस्रोतामध्ये हानिकारक नायट्रेट आढळलं. तब्बल 95 जलस्रोतांमध्ये रसायन आढळल्याचा धक्कादायक अहवाल भूजल सर्वेक्षणाकडून प्राप्त झालाय. लहान मुलं आणि गर्भवती महिलेला नायट्रेट अतिशय धोकादायक असून पाण्याच्या बाबतीत 7 गावं अतिधोकादायक स्थितीमध्ये आहेत. बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यातील 11 गावांमध्ये टक्कल पडलेल्या रुग्णांची संख्या 169 वर पोहोचलेली आहे. 12 दिवस झाले तरी उपाय सापडला नसल्यानं गावकरी घाबरलेत. दरम्यान तपास सुरू असून घाबरून जाऊ नका असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. शिर्डी विमानतळ परिसरात लेझर लाईट वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे. वैमानिकांच्या सुरक्षिततेसाठी उपविभागीय अधिकाऱ्यांकडून हा आदेश जारी करण्यात आलाय.
आता एक मोठी बातमी. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेनेची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज यासंदर्भात शिवसेना मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. एकनाथ शिंदे यांनी दुपारी 3:30 वाजता ही बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कामाचा आढावा तसंच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मंत्र्यांनाही जबाबदारी देणार असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे या बैठकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. टोरेस कंपनीचं प्रकरण ताजं असताना फसवणुकीचं नवं प्रकरण समोर आलेलं आहे. मनी एज कंपनीनं 3000 गुंतवणूकदारांची 100 कोटींनी फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी कंपनीच्या 4 संचालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाकुंभात चर्चेचा विषय ठरलेल्या मॉडेल आणि अँकर साध्वी हर्षा रिछारिया यांना महामंडलेश्वरांच्या शाही स्थानावर बसवण्यावरून वाद सुरू झालाय. महाकुंभात अशी परंपरा सुरू करणं पूर्णपणे चुकीचं आहे. महाकुंभात चेहऱ्याचं सौंदर्य नाही तर हृदयाचं सौंदर्य पाहायला हवं होतं असं म्हणत शंकराचार्यांनी संताप व्यक्त केलाय. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अशात शरद पवार आणि अजित पवार हे आज कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं बारामतीमध्ये एकच व्यासपीठावर येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या कार्यक्रमाकडे राज्याचं लक्ष लागलंय. शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर येणार असल्यानं या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं राजकीय टीका टिप्पणी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर आपण पाहतोय काका पुतण्या खरं तर एकत्र येणार का अशी चर्चा सुरू असतानाच बारामती कृषी प्रदर्शन कार्यक्रमाला शरद पवार आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे बारामतीमध्ये राजकीय वातावरण तापणार की काका पुतण्या एकत्र येणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय.